येवल्यात पावसाने बाजार समितीत लिलावास आलेले कांदे भिजले, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान. राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढताना दिसत असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी आणला होता. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे अक्षरशः हा कांदा भिजला गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एकतर कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच पावसाने अशा प्रकारे कांद्याचे नुकसान होत असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे.
मी भौरी येथून संभाजी निवृत्ती गायकवाड येवला मार्केटला आज सकाळीच नऊ वाजता कांदा घेऊन आलो होतो. पण निलाव झाल्यानंतर तो निम्मा कांदा टारलीच्या खाली राहून गेला, तो तसाच राहून गेलेला आहे. आणि जो निलाव झालेला आहे तो फक्त तेवढाच मार्केट इकडं खळेवर गेला. अचानक पावसाच्या येण्याना शेतकऱ्याची खूप मोठी हानी झालेली आहे. याच्यावर सरकारनं काहीतरी गंभीर निर्णय घ्यावा अशी कळकळीची विनंती.
शेतकऱ्याने कांदा लिलावासाठी आणला इथं, परंतु अचानक पाऊस आल्याने लिलाव झालेला कांदा या ठिकाणी भिजलेला आहे. निसर्गाच्या या अ, लहरीमुळे शेतकऱ्यांनी शेतात जरी कांदा पिकवला तरी तो भिजतोय आणि मार्केटमध्ये जरी आणलाय तरी तो भिजतोय. म्हणजे शेतकऱ्यावर किती मोठं संकट आलेलं आहे. यावर शेतकरी जगल कसा? त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी शासनाने या शेतकऱ्यांची दखल घेऊन शेतकऱ्यांना यावर पर्याय म्हणून हमी भाव द्यावा आणि जो भिजलेला कांदा आहे याला अनुदान द्यावा, असं माझं या ठिकाणी शासनाकडे मागणी आहे.
Loknayak news.